नमस्कार, मी दीपाली पेडामकर. आजची आपली रेसिपी आहे डाएट भाकरी. ही भाकरी जे डाएट करत असेल त्यांच्यासाठी पण आहे आणि जे नाही करत आहे त्यांच्यासाठी पण आहे. आरोग्यासाठी चांगली आहे, उपयोगी आणि फायदेशीर आहे. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. काकडीची भाकरी करण्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. ही काकडी घेतलेली आहे. याच्यावरचं आता आपण चीक काढूया. आधी काकडीची सालं काढायची नाही आहे, काकडीच्या सालासकटच आपल्याला ही काकडी किसून घ्यायची आहे. असं याचे कडूपणा आपल्याला काढायचा आहे. काकडीचा आपला हा कडूपणा काढून टाकला. आता आपण ही किसणी घेतली. ही किसणीच्या साहाय्याने आपल्याला काकडी पूर्ण किसायची आहे. शक्यतो गावठी काकडीच घ्या, जी नॉर्मल असते ती काकडी घेऊ नका. काकडी आपली किसून झालेली आहे. काकडी आपली किसून झालेली आहे. याच्यामध्ये आता आपण बाकीचे साहित्य टाकूया. आधी आपण याच्यामध्ये तांदळाचं पीठ थोडंसं साईडला ठेवूया, कारण मळताना लागेल परत ते. हे आहे बाजरीचं पीठ आणि ज्वारीचं पीठ मिक्स केलेलं आहे दोन्ही ह्याच्यात. हे नाचणीचं पीठ आहे. नाचणीचं पीठ कमी होतं माझ्याकडे म्हणून मी मिक्सरला ग्राइंड केले. नाचणी मी मिक्सरला ग्राइंड करून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये गाजर, कांदा, कोथिंबीर टाकायची आहे. healthy भाकरी आहे, जे डाईट वगैरे करतात त्यांच्यासाठी पण आहे ही चांगली. इथे काही मसाले घेतले, धने पावडर, जिरे पावडर, हळद घेतले, लाल मिरची पावडर, मीठ घेतलं आहे आणि हे जिरं घेतलं आहे जरासं.
हे आता आपल्याला शक्यतो पाणी न वापरता काकडीच्या पाण्यामध्येच आपल्याला ही मळून घ्यायचं चांगल्यापैकी. इकडे जो मी तांदळाचं पीठ ठेवला होता तो टाकत आहे थोडंसं आणखी. हे एक वाटी पूर्ण आपल्याला वापरायचं आहे. तर हे छानपैकी आपलं मळून झालेलं आहे काकडीच्या पाण्यामध्येच. आता याच्यामध्ये आपण थोडंसं कोमट पाणी घ्यायचं आहे. इकडे मी गरम पाणी थोडंसं कोमट घेतलेलं आहे. खूप पौष्टिक भाकरी आहे, तुम्ही पण एकदा ट्राय करा. थोडंसं आणखी पातळ करायचं आहे. हे आपल्याला असं थापायचे नाही आहे, जशी आपण भाकरी थापतो ना तसं थापायचं नाही आहे हे आपल्याला, म्हणून ही थोडंसं पातळ पाहिजे आपल्याला. हे बघा, अशी थोडीशी पातळ पाहिजे. आता ही आपण तव्यावर थापूया. इकडे मी पॅन गरम करत ठेवला आहे, तुम्ही साधा तवासुद्धा आपला घेऊ शकता. ह्या तव्याला आता आपण थोडंसं तेल लावूया.
इकडे आपण जे पीठ ठेवलं होतं ते थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि हे गोळा असं करायचं त्याचं, आणि ते तेलामध्ये ह्या असं पसरवायचं आहे. शक्य जेवढं तेवढं त्याला पसरत जायचं आहे आपल्याला. हातबीत काय भाजण्याचे चान्सेस नाही याच्यात, असं घाबरू नये. आता याच्यावरती हे सफेद तीळ आहेत, ते थोडेसे स्प्रेड करायचे आहेत आपल्याला. परत पाण्याचा हात घेऊन चिटकवून ठेवायचं त्याला. आता आपण याला पलटी करूया. भाकरी चिटकत नाही, पटकन होते ती. आणि याच्यावरती आता आपण थोडंसं तेल सोडूया. खूप healthy आणि खूप पौष्टिक आहे ही भाकरी. रोज रोजच्या भाकऱ्या आणि चपातीचा कंटाळा आला असेल कार्य करून खाऊ शकता. गॅस अगदी मीडियम आहे, जास्त फास्ट नाही ठेवला आहे मी. परत इकडे आपण तेल लावूया. भाजीबरोबर, चटणीबरोबर, हर गोष्टीवर तुम्ही तिला खाऊ शकता. जरुरी नाही अशी चटणी वगैरे काय पाहिजे. इवन टिफिनला सुद्धा घेऊन जाऊ शकता.
भाकरी आपली रेडी आहे. आता आपण दुसरी करूया. परत त्याला आपण तेल लावूया. आता मी तुम्हाला दुसऱ्या पद्धतीचं दाखवते. याच्यावरती तुम्ही सफेद तीळ थोडेसे टाकू शकता आधी. भाकरीचा गोळा परत याच्यावरती असं थापू शकता. बाकी ते तीळ उडा उडाले याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. जेवढे चिटकायचे तेवढे चिटकतील. शक्यतो नॉनस्टिक तव्यावरती करा, खूप छान आणि पटापट होतात. तीळ घेतलेत. ही आता आपण पलटी करूया. परत थोडंसं तेल लावू. परत पलटी करूया. आता थोडं इकडे तेल लावूया आपण. तेल ऑप्शन आहे, तुम्हाला लावायचं तर लावू शकता, नाही लावायचं तर नाही लावू शकता, असं काही नाही आहे, कारण ते तव्याला वगैरे काही चिटकत नाही आहे. पण ही खुसखुशीत होण्यासाठी मी तेल वापरते. तेल लावून मस्तपैकी याला असं दाबत राहायचं, म्हणजे भाकरी शिजते पटकन.
आता आपली ही भाकरी रेडी आहे. मी दुसरी भाकरी पण अशीच बनवून घेत आहे. मग तुम्हाला मी एका सर्विंग प्लेटमध्ये काढून दाखवते. ही आहे माझी काकडीची भाकरी, जी मी दही आणि हिरव्या चटणीबरोबर सर्व केलेली आहे. आणि ह्याच्यावरती मस्तपैकी तुपाची आता मी धार सोडत आहे. ही आहे माझी काकडीची भाकरी. तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.